प्रतिक्षा पाटील या अठ्ठावीस वर्षीय तरुणी होत्या. विवाहानंतर अवघ्या वीस दिवसातच त्यांनी टोकाचा निर्णय घेतला. त्यांच्या शेवटच्या सोशल मीडिया पोस्टमधून त्यांच्या मनातील वेदना स्पष्ट होत होत्या. आपण या व्हिडिओमध्ये अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, जेणेकरून येणारे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आज माझ्याकडे काय नाहीये, गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास वन अधिकारी. मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाज माध्यमावर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे अठ्ठावीस वर्षीय प्रतिक्षा समाधान पाटील यांची. सत्तावीस रोजी या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्या कर्करोगाशी लढत होत्या. विवाहानंतरच्या तणावाने ग्रासलेल्या परिस्थितीत त्या मानसिक दडपणाखाली गेल्या होत्या. कुटुंबातील तणाव, जबाबदाऱ्या आणि भावनिक दबाव यामुळे त्यांचे मन अधिकच निराश झाले होते. जीवनात तणाव येणं हे स्वाभाविक आहे, पण त्याचा सामना करण्यासाठी योग्य उपाय असावा लागतो. सहज योग ध्यान हा मानसिक तणाव, नैराश्य आणि शारीरिक आजारावर प्रभावी उपाय आहे. अनेक लोकांनी सहजयोगाच्या मदतीने कॅन्सर सारख्या गंभीर आजारावर मात केली आहे. सहजयोगामुळे मनशांती राहते, आत्मविश्वास वाढतो आणि आपण जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहू शकतो. जर प्रतिक्षा पाटील यांना योग्य मार्गदर्शन आणि मानसिक आधार मिळाला असता तर कदाचित त्या या टोकाचा निर्णय घेतला नसता. सहजयोग म्हणजे काय आहे? सहजयोग हा एक सहज साध्य होणारा ध्यान प्रकार आहे, जो श्री माताजी श्री निर्मला देवीजी यांनी विकसित केला आहे. हा ध्यान प्रकार आत्मसाक्षात्कारावर आधारित आहे आणि यामध्ये कुंडलिनी शक्ती जागृतीद्वारा मन, शरीर आणि आत्मा याचा समतोल साधला जातो. सहजयोग का आवश्यक आहे? मानसिक तणाव दूर करण्यासाठी, आत्मशांती आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक विचारसरणी वाढवण्यासाठी, कॅन्सर सारख्या आजारावर सकारात्मक प्रभाव टाकण्यासाठी. सहजयोगाने कॅन्सरवर मात करणारे काही खरे उदाहरणे आहेत. डॉक्टर उलिस वेटर यांनी सहजयोगाच्या मदतीने स्वतःच्या कॅन्सरवर विजय मिळवला. मिलान, इटली इथल्या काही रुग्णावर सहजयोगाच्या प्रयोगामधून कॅन्सर बरा झाल्याची नोंद झाली आहे.
भारतामध्येही अनेक उदाहरणे आहेत जेथे सहजयोग ध्यान आणि नियमित साधनेमुळे लोक कॅन्सरमधून पूर्णपणे बरे झाले आहेत. प्रतिक्षा पाटील यासारख्या अनेक तरुण तरुणी मानसिक तणावाने आत्महत्येचा मार्ग निवडतात, पण जर त्यांनी सहजयोग ध्यान केला असता तर त्यांना मानसिक आधार मिळाला असता आणि त्यांचा आत्मविश्वास वाढला असता. सहजयोग हे केवळ अध्यात्म नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही प्रभावी उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा आणि स्वतःच्या जीवनात सकारात्मक बदल घडवावा. आत्महत्या हा उपाय नाही, आत्मशोध करा आणि सहजयोगाच्या मदतीने नवे जीवन शोधा. सहजयोग विनामूल्य आहे. अधिक माहितीसाठी टोल फ्री नंबर अठरा सौ सत्तावीस सौ आठ सौ, website W W Sahaj Yoga O R G in, YouTube channel learning Sahaj Yoga, प्रति शनिवार शाम पाच बजे.